आज आपण कवळ्याच्या भाजीची रेसिपी पाहणार आहे. आमच्या इथं याला कवळ म्हणतात, काही ठिकाणी याला गंगाफळ किंवा kashifal असेही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. मी इथं 2 माणसासाठी अर्धा पाव कवळ घेतला आहे. तुम्ही याच्यानुसार याचं मेजरमेंट वाढवू शकता, तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचं आहे. कवळ्याला स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं. याच्यामध्ये मी माझ्याकडे वाळलेलाच कढीपत्ता आहे, मी तोच टाकणार आहे. तर इथं कढीपत्ता चांगला तडतडला आहे. त्याच्यानंतर लसण, जिरा आणि अद्रकची थोडीशी पेस्ट टाकली 1 चमचा. व्यवस्थित त्याला होऊ देऊ आपण लालसर. आणि त्याच्यानंतर आपण याच्यात हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडासा पुदिना, हिरवी मिरची, लसण, जिरं आणि अद्रक याची ही पेस्ट आहे, हे चमचाभर इथं टाकणार आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथं 1 चमचा हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. व्यवस्थित होऊ देऊ. प्रत्येक भागामध्ये ही भाजी बनवण्याची पद्धत वेगळी असते. आमच्याकडे जशी बनवतात मी तशी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बाकीचे मसाले आपण टाकूया आता. तर थोडीशी हळद टाकणार आहे, अर्धा चमचा इथं लाल मिरची पावडर टाकते, याने भाजीला रंग खूप छान येते. तर अर्धा चमचा इथं मी तिखट टाकून घेते. तुम्ही लक्षात ठेवा, आधी आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, तो टाकताना थोडंसं प्रमाण तुम्ही बघून घ्या. तर 1 चमचा इथं गरम मसाला टाकलेला आहे. आता इथं मी एक वाटण तयार केलं होतं, त्याची क्लिप माझ्याच्यानं मिस झाली आहे, तर मी सांगते कसं करायचं. तर थोडासा आंबट चुका घ्यायचा, एक कांदा आणि टमाटर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि व्यवस्थित मसाला आपल्याला होऊ द्यायचा आहे एकदम तेल सुटेपर्यंत. तर इथं पाहू शकता तुम्ही मसाल्याला खूप मस्त तेल सुटलेलं आहे. इथं थोडासा सांबार टाकून देऊ. इथं मसाला आपला झालेला आहे, तरी मी याला अर्धा मिनटं होऊन देते. जितका मसाला व्यवस्थित होईल तितकी आपली भाजी टेस्टी बनते. तर इथं मसाला आपला झालेला आहे, तर याच्यामध्ये आपण चिरलेलं कवळं टाकून देऊ. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर इथं मी कवळं टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी आपण थोडंसं टाकू. तर इथं मी अर्धी वाटी पाणी झाकण ठेवून आपण याला एकदम कमी गॅसवर 5 मिनटं होऊ देऊ. तर आता 5 मिनटं झालेले आहेत, मी झाकण खोलून घेते. तर आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. kavlayachi bhaji ही घोटलेली छान लागते. तर आता मी याला थोडंसं चमच्याने घोटून घेते. तर तुम्ही बघू शकता इथं भाजी आपली छान शिजली आहे. तर याला चमच्याने घोटून घ्या आणि इथं बघू शकता तुम्ही मी भाजी घोटून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि सांबार टाकू आणि आता याला व्यवस्थित मिक्स करू. तर तुम्ही बघू शकता भाजी किती दिसायला अप्रतिम दिसते, खायला तितकीच चविष्ट बनली आहे. तर झाकण ठेवून फक्त आपण अर्धा मिनटं वाफ येऊन देऊ. तर भाजी तयार आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, बिट्ट्या, पराठा, पुरी, एकदम चवीला उत्तम झालेली आहे. तर एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. इथं मी तुम्हाला जवळून दाखवते, तर तुम्ही पाहू शकता भाजी किती छान झालेली आहे.